नमस्कार मित्रांनो, जे आज ताईंच्या फार्म हाऊसवर पोहोचलो आणि मी पहिल्यांदाच आलोय फार्म हाऊसवर. खरोखर जे आपण ड्रोनमध्ये, कॅमेऱ्यामध्ये, व्हिडिओमध्ये बघितलं होतं, जे समक्षा बघण्यासाठी आणि ताईनं आज पहिल्यांदा जे मैदान घेतले उद्याचं, मित्रांनो खरोखर म्हणजे जी मैदान, जी लोकांची सेवा आणि करणं, जे फार्म हाऊसवर मित्रांनो बघू शकता अफाट गर्दी आहे आणि खरोखर मग आता लॉट्स पाडायचं काम चालू आहे आणि गाड्या लांबून लांबून लोक आले ते आणि खरोखर आता बघू शकता सर्वांची जेवणाची सोय. ताई, तुम्ही पहिल्यांदाच मैदान घेतलं, मैदान घेतल्या वेळेस दोनदा अडचणी आल्या आणि तिसऱ्या वेळी फायनल केलं आणि ज्या तिसऱ्या वेळी तुम्ही फायनल केलं, खरोखर सुंदर नियोजन केलं की आता लांबून जालनावरून लोक आलेत.
हो.
आज आज कसं डिसिजन घेतलं की किती दिवस निर्णय चालू होता की तयारी चालू होती?
नाही, मैदानी चांगलं घ्यायचं हेच होतं, पण आता कसं बंदी उठल्यानंतर मैदानाची तारीख तीच होती म्हणून मी म्हणलं चला, बंदी उठून 8 दिवसानंतरच आपली तारीख होती ना. वाटलं म्हणाले एकदा 8 दिवसात आपलं सगळं होईल का, त्यात शनिवार रविवार आले, तरी पण धाडसानच नाही त्याच तारखेला मैदान घेऊया हे एक निश्चित केलं. झालंय, चालू आहे तयारी. समजून घ्या सगळ्यांनी, कुणाला काही कमी जास्त झालं तर समजून घ्या, पण माझा हेतू साफ आहे की मला वाटतं सगळ्यांची सोय होईलच, पण आता जे आलेत त्यांना विचारा की तुमची सोय व्यवस्थित झाल्या का नाही.
मित्रांनो, आपण प्रत्येकाचा म्हणजे जे नंदी आल्यात खरोखर त्या नंदीपासून, त्यांच्या मालकापासून, त्या त्यांच्या पोरांपासून आणि ताईंचं बघू शकता आपण नुसतं मैदानावर मैदान ते फार्म हाऊस, फार्म हाऊस ते माणसं सर्व जिथल्या तिथं सर्व. ताई, किती ताई झोप झोप रातचा कसा विचार होता की उद्या सकाळ उठून ही करायचं आपल्याला?
नाही, एक 4 दिवस झालं प्रेशर आलाय. अगोदर लय सोपं वाटलं ह्या सगळ्या गोष्टी, पण आता 3-4 दिवसात खूप प्रेशर आला. वाटलं बापरे, एवढ्या कमी गाड्या नोंद झाल्या, त्याच्या अगोदर प्रेशर होतं का तर मैदान तर एवढं घेतलंय, छान तर झालं पाहिजे. गाड्या नोंद होण्यापेक्षा पब्लिक तर पाहिजे ना. एवढं मोठं मैदान घेतलंय म्हणल्यावर त्याच्या शोभा यायला तर पब्लिक पाहिजे ना. ते थोडं प्रेशर होतं. शेठजी आधारस्तंभ आहेत, ते म्हणले काय टेन्शन घेऊ नकोस, नाहीतर तुला बीपीच्या गोळ्या करायला चालू करायला लागतील. त्यामुळे शेठजींची खंबीर साथ होती, त्यामुळे झालंय सगळं व्यवस्थित.
किती जणांचे कॉल येतो की कॉल किती चालू होते तुम्हाला की मैदानच्या बाबतीत?
हो. दिवसभर, आज दिवसभर तर मी ग्राउंडवरच होती, का तर आम्हाला कुणाला दुसऱ्यांना एवढं नॉलेज नव्हतं. जे शिवस्वराज्य ग्रुप आहे हा पण नवीन आहे, गावकऱ्यांना पण एवढं नव्हतं, पण मी सगळ्यांच्या विचाराने मी दिवसभर आज ग्राउंडवर होती. थोडं खड्डं बिड्ड होतं ती भरून घेतलं, सगळं व्यवस्थित केलंय आणि पाऊस पण नाही, काही नाही, छान होईल मध्ये मैदान उद्या, ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
का ते गावामध्ये पहिल्याच मैदान भरतंय का?
नाही, चिंचाळेवाल्यांनी पहिलंच मैदान ऑर्गनाईज केलंय, पण आपण खरसुंडी फाटीव घेतलंय, पण त्या खरसुंडी फाटीव ह्याच्या अगोदर झालेले आहेत मैदान.
मग चिंचाळे गावामध्ये तुम्ही पहिलेच मैदान?
पहिलंच मैदान आहे.
मित्रांनो बघा, म्हणजे किती बैलगाडी क्षेत्रात ताई किती वर्ष झालं तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आलाय?
आता मला वाटतंय 1.5 वर्ष झाली, पण अर्जुनच्या करारापासूनच जास्त चर्चेत आल्या. अर्जुनच्या कराराला आता 10 महिने झाले.
का तर महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा तिकडं तिकडं उर्मिला ताईंचं, उर्मिला ताईंचं. खरोखर जे तुम्हाला स्टार्टिंगला अडचणी आल्या त्या पूर्ण बिलकुल बंद झाल्यात?
नाही, आता आज तुम्ही सगळी बघून समाधान वाटतंय. नाही, जाऊ द्या, आलेत माणसं, समाधान आहे.
छान वाटतंय. उद्याचं पण मैदान छान पार पडेल अशी अपेक्षा आहे. बघूया आता.
बैलगाडी क्षेत्रामध्ये खरोखर काका आणि तुम्ही जेव्हा जेव्हा मैदानात येता तेव्हा तेव्हा सगळं म्हणजे मोहालिक तयार होतो. जे लोक भेटतात, जे लांबून लांबून लोक भेटतात, काय कसा आनंद असतो?
छान वाटतंय. विदर्भ, मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर इकडची लोक येतात, भेटतात, फोटो काढतात, छान वाटतं. बस हेच म्हणजे खूप कमवलं असं वाटतं ह्या क्षेत्रात येऊन.
आज आपल्याविषयी आता नवीन नवीन नंदी बघायला भेटल्यात. आज कंदूरचा राजा अर्जुन म्हणजे तुमचा काजा तुकडा.
हो. काळीज आहे, काळीज आहे अर्जुन.
आज प्रत्येक व्हिडिओ मध्ये बघायला मिळत असते काजा तुकडा म्हणजे अर्जुन.
हो.
कसं अर्जुन जेव्हा घेतला होता, कस काय करते होय म्हणजे?
नाही, ऍक्च्युली अर्जुनचा करार म्हणजे ह्या क्षेत्रातलं माझं म्हणजे पदार्पणच म्हणलं तर चालेल. आणि अर्जुन जसं आला तसं सगळ्यांना पण कळालं उर्मिला ताई कोण आहे. मला पण ह्या क्षेत्राचं नॉलेज येत गेलं अर्जुनच्या करारामुळं. आणि मी खुशनशीब समजीन, मोठ्यांचा आशीर्वाद असतील की म्हणून एवढं चांगलं नंदी माझ्या नावावर आज पळतेत. एक भाग्य समजीन, मथुरा फार्मचं भाग्य समजीन की आज एवढं चांगलं नंदी मथुरा फार्मच्या दावणीला आलेत. एक दिवस का होईना पण समाधान वाटतंय. इच्छा आहे देव बकासूर एकदा यावं मथुरा फार्मच्या दावणीला, त्याचं पाय लागावं तर त्याचा आशीर्वाद मिळावा हेच.
आणि आज आपण बघू शकता एकाच गोट्यात राजान चिमण्या बांधण्यात आलाय की खरोखर ते काय सीन होते की दोघं एकाच गोट्यात येते.
हो हो. हो, आज एकाच ठिकाणी बांधले. चिमण्या शांत आहे. थोडं तिथं राजापुरताच होता, पण आता कसं आज पावसामुळे थोडं हे झालंय म्हणून मग शांत आहे चिमण्या म्हणून चिमण्याला तिथे घेतला.
म्हणजे दोघं नंदी म्हणजे खरोखर आपल्याला म्हणजे उद्या त्याला बघण्यात येणार आहे. उद्या किती वाजता साधारण मैदान चालू होईल?
हो. सांगितलंय की तात्यांनी 9ला मैदान शार्प चालू होईल. शेटजी आमचे वाळे वेळेचे खूप पक्के आहेत. या लॉटलाच थोडा वेळ झाला तर ओरडत होते, पण थोडं समजून घ्या सगळ्यांनी पावसामुळे.
मित्रांनो बघा मिळू शकता, इकडे बघा शकता मित्रांनो, सर्व जिथले इथं केलेलं आहे आणि इकडं सर्व म्हणजे पाण्यापासून सर्व इकडं बघतो सरताना खरं म्हणजे आज जेवण बिवण म्हणजे जिथल्या तर कुठल्याही अडचणी येऊन दिलं नाही.
फोन उचल ना फोन. सांगा त्यांना उचलून. काय विचारते ती माहिती द्या.
दादा कसं दादा नमस्कार. कसं ताईंच्या आज फार्मासवर आज तुम्ही कसं नियोजन करणार होतं की किती लोकांचं काय म्हणजे काय ताईंना काय सांगितलं?
ताईंनी सांगितलं इथं आलेल्या कोणाही गैरसोय होऊ नये आणि व्यवस्थित जिथल्या तिथं सगळ्यांनी जेवण भेटावं.
किती वाजल्यापासून तयारी चालू होती?
तरी 12 वाजेपर्यंत तयारी चालू आहे आणि उद्याची पण एक 400-500 माणसाची तयारी ठेवायला सांगितलं.
मित्रांनो बघू शकता म्हणजे तिथल्या तर सर्व म्हणजे खूप चांगलं ताईनं नियोजन केलेलं आहे आणि खूप खोर वाटलं मित्रांनो. खरोखर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनल एक सबस्क्राईब बटन दाबा.